नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विजयंत मंडळाची मिरवणूक आशीर्वादावरून चांगलीच गाजली. पैलवान पृथ्वीराज पवार यांनी सांगलीच्या रस्त्यावरून बबलू हत्ती चालावा आणि आकाशात विकासाचे, प्रगतीचे विमान उडावे असा संकल्प केला असून जनतेने आशीर्वाद द्यावा असे आवाहन केले.
म्हणजे ह्या सांगलीच्या रस्त्यावरनं बबलू हत्ती फिरताना आपल्याला बघायचा आहे आणि सांगलीच्या आकाशामध्ये विकासाचं औद्योगिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्या प्रकारच्या प्रगतीचं विमान उडताना पाहायचा हा संकल्प आपण केलेला आहे. या दोन गोष्टीसाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन नमस्कार करतो. असाच प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा तुमचा सगळ्यांचा राहू दे ही आपल्याला प्रार्थना करतो आणि थांबतो.
पृथ्वीराज पवार यांच्या वक्तव्यानंतर भाजप नेते शेखर इनामदार यांनी थेट ईश्वराला साकडे घातले. परत एकदा मारुती चौकाला गतवैभव मिळावे यासाठी सर्वांचा आशीर्वाद संभाजी अप्पाप्रमाणे पृथ्वीराज भैयांच्या रूपामध्ये राहू द्या असे भावनिक आवाहन केले.
तसेच पृथ्वीराज भैयांच्याकडून या मंडळाबरोबर सामाजिक कामाचं फार मोठं काम या ठिकाणी सांगली विधानसभा, सांगली जिल्ह्यामध्ये आपण बघितलेलं आहे. त्यांची तळमळ, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालून ती गोष्ट तडीस नेण्याचं काम जर करत असतील तर पृथ्वीराज भैयाचं नेतृत्व या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलेलं आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की परत एकदा या चौकाला वैभव यावं आणि आप्पांच्या प्रमाणे जसं आपला सर्वांचा आशीर्वाद तो भैयांच्या रूपामध्ये पाठीमागे राहावा, आम्ही अशी अपेक्षा करतो आणि ऐतिहासिक मिरवणूक सुरुवात करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. भैयाला मी या ठिकाणी माझ्या मनापासून भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र समन्वयक म्हणून मी मनापासून शुभेच्छा देतो.
दरम्यान पृथ्वीराज भैयांना जनतेने आशीर्वाद द्यावा असं आवाहन करून शेखर साहेबांनी जणू विधानसभेची उमेदवारी जाहीर केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.